स्मारकाच्या या विशाल कारणामध्ये आपण जे काही कार्यक्रम करत आहोत बऱ्याच वेळात पहिली या ठिकाणी येणार आहेत त्यांचं अभिमान उशिरा व्यायां होत असल्यामुळे कार्यक्रमाला आपल्याला उशीर झाला आहे पण या ठिकाणी सर्व महापुरुषांना महामात्यांना एक अभिवादन करून आज या कार्यक्रमासाठी आपण सर्व जमलेलो हो। आहोत त्यांचे राष्ट्र अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे साहेब यांचं आपल्या थोड्या वेळात या पवित्र भूमीवर रमाईच्या चरणी आगमन होणार आहे या कार्यक्रमामध्ये उपस्थित असलेले आमचे सर्व ज्येष्ठ नेते आमचे उल्हासदा पवार साहेब आहेत ज्यांनीच आत्ता नुकतंच भाषण केलं ते आमचे सोनग्र सर आहेत कार्यक्रमाचे स्मारक समितीचे अध्यक्ष विचल गायकवाड सर आहेत या कार्यक्रमामध्ये आमचे मित्र सहकार्य आनंद सवाने साहेब आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचे ते अध्यक्ष उपाध्यक्ष पुणे शहरातले आहेत त्यांचंही तर आगमन झालेले त्यांचंही मनापासून स्वागत करतो सर्व माझे मित्र बंधू आणि भगिनींनो आज खरं तर एक खूप चांगला दिवस खरं तर आज योगायोग आलेला आहे त्याचं कारण असं आहे की लवजीवस्था वस्ता चालूच आहे सा आणि पंडित जवाहरलाल नेहरू साहेब यांची जयंतीनिमित्त आज खरं तर खडगे साहेबांचं इथं आगमन होणं म्हणजे एक त्रिमूर्तीचा संगम असं होणार आहे असं मला कुठेतरी वाटतं आणि म्हणूनच खरं तर ही देशाची आई ही रमाई या रमाईचं काय मोठं योगदान आहे आत्ताच नुकताच सगळ्यांनी सांगितलं पण मला एका तरुणाला दरवेळेस असंच वाटणार आहे का जर रमाई नसते तर बाबासाहेब कधीच घडले नसते आणि जर बाबासाहेब घडले नसते तर तुम्ही आम्ही एक मोकळा घास आणि एक मोकळा श्वास आणि एक सुखाचा घास कधी खाल्ला नसता आणि हा इतिहास खरंतर रमाईचा आपण खर तर खूप भाग्यशाली आहोत का आज ह्या रमाईचा पूर्ण पूर्ण कृती पुतळा हा फक्त अख्या भारतामध्ये एक नव्हे फक्त पुण्या शहरामध्ये महाराष्ट्रामध्ये पुण्या शहरामध्ये अख्ख्या भारतामध्ये हा एकच पुतळा आहे आणि ह्याचा अभिमान आपण सर्व तरुणांना प्रत्येक जणांना राहणार आहे आहोत काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय नेते आपले मल्लिकार्जुन खरगे साहेब यांचं थोड्या वेळातच आगमन होणार आहे खर तर आज हा एक ऐतिहासिक दिवस आहे ऐतिहासिक क्षण मानला जाणार आहे का या पवित्रभूमीवर माता रमायणच्या पवित्र स्थानावर आज त्यांचं पुण्यामध्ये आगमन झाल्या झाल्या पहिलं त्यांचं डायरेक्ट महामाता रमाईणवरती त्यांचं इथं दर्शन घेण्यासाठी ते इथे येणार आहेत एक या ठिकाणी अखिल भारतीय काँग्रेस राष्ट्रीय अध्यक्ष मॅडम प्लीज

ांची गुरु नवजी आसाद साळवेचे माजी पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जयंती निमित्त या ठिकाणी Avvocato yes. yes. a mai a me il